तुझ्या आजीचे वडील पंचाक्षरी होते. मंत्रतंत्र, जारण मारण, जादूटोणा याची त्यांना चांगली माहिती होती. त्यांच्याकडून उपाय करून घेण्यासाठी लोकांची त्यांच्या घरी रांग लागायची. सोनालीने आवंडा गिळला. मंत्रतंत्र, जारण मारण, जादूटोणा. आत्तापर्यंतचे प्रसंग कमी भीतीदायक होते की काय, की त्यात आणखी एक भीती जोडली गेली? एक काळी भीती. रखमा म्हणाली, सोनाली, तुझी आजी सुद्धा त्यांच्यासारखीच होती आणि ती जर तशी नसती तर मात्र काय झालं असते ते देवालाच माहीत. आधीच त्या वाडीवर एकटे राहायचे आणि त्यात भरीस भर म्हणजे ते शेजारचे घर. मला खरे तर वाडीवर एकट्याने राहायचे या कल्पनेनेच भीती वाटत होती. पण तुझी आजी अगदी धीराची. तिला काय काय माहीत होते ते मला माहीत नाही, पण एक मात्र नक्की, आपल्यासारख्यांना जिथे मिठ्ठ काळोख दिसतो तिथे त्यांच्यासारख्यांना सगळं काही स्वच्छ दिसतं. आजीच वाडीवर राहिल्यामुळे मला सुद्धा तिथेच राहावे लागले. पण मला जी भीती वाटत होती ती एकदा खरी ठरलीच. दांडेकरांची वाडी आसपासच्या वाड्यावस्त्यांवर प्रसिद्ध होती. तुझे आजोबा होते तोपर्यंत तिथे माणसांचे सारखे येणे जाणे सुद्धा होते. आजोबा गेल्यानंतर आता वाडीवर फक्त त्यांची पन्नाशीत असलेली बायको आणि तिथे काम करणारी रखमा अशा दोघीच राहतात आणि त्यात ते शेजारचे घर सुद्धा रिकामेच असते हे बहुतेक सगळ्यांनाच माहीत होते. आणि लोकांच्या पैशांवर आयते जगायला आवडणारी माणसे कुठे नसतात. तर असेच हुसने आणि केरू नावाची बावीस तेवीस वर्षांची टवाळ पोरं होती. त्यांचा परंपरागत चालत आलेला मासेमारीचा धंदा न करता चोरीमारी करून पैसे मिळवणे त्यांना जास्त आवडायचे. असेच एकदा त्यांच्यात वाडीचा विषय निघाला आणि त्यांनी त्या रात्री वाडीवर जाऊन चोरी करण्याचे ठरवले. मासेमारी करत नसले तरी तिथी, वार, भरती ओहोटी या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत असायच्या. त्या रात्री चंद्र दोनच्या पुढे उगवणार असल्याने त्यांनी दहा वाजताच वाडीवर जाण्याचे ठरवले. त्याप्रमाणे ते रात्री दहाच्या सुमारास होडीने वाडीच्या दिशेने निघाले. वाडीच्या किनाऱ्याजवळ पोहोचताच ते होडीतून खाली उतरले आणि होडी ओढत ओढत रेतीत बारा पंधरा फुटांवर आणून ठेवली. केरूने एका पोत्यात एक कटावणी, लहान पहार, दोरीचे वेटोळे, काडेपेटी आणि दारूची बाटली घेतली. खरे तर हे दोघे वाया गेलेले असल्यामुळे कधीही लोकांमध्ये गप्पा मारायला बसले नव्हते. त्यामुळे त्यांना वाडीबद्दल, गावात पसरलेल्या त्याच्या अफवांबद्दल काहीच माहीत नव्हते. त्यांना जर ते माहीत असते तर कदाचित त्यांनी हे धाडस केलेच नसते. थोडी थोडी दारू पिऊन ते दोघे वाडीच्या दिशेला वळले तेव्हा त्यांना तो दिवा दिसला. ते जवळजवळ येऊ लागले तसे त्यांना ते दुमजली घर स्पष्ट दिसू लागले. तळमजल्याच्या उजवीकडच्या कोपऱ्यातल्या खोलीतून प्रकाश येत होता. ते घर गेले वीस पंचवीस वर्ष बंद आहे हे माहीत नसलेले, हातात लोखंडी गज, कमरेला सुरे घेतलेले ते दोघे घरापाशी पोहोचले. व्हरांड्याच्या पायऱ्या चढून हळूच पावलांचा आवाज होऊ न देता त्या प्रकाशित खोलीपाशी गेले.
आतला प्रकाश एका कंदिलाचा होता. सर्व काही स्पष्ट दिसत होते. भिंती, कपाट, खाट आणि खाटेवर बसलेली ती बाई. तिची मान खाली असल्याने तिचा चेहरा दिसत नव्हता. डाव्या मनगटाशी उजव्या हाताने तिचा काहीतरी चाळा चाललेला होता. त्या दोघांची नजर तिच्या मनगटात असलेल्या बिलवर, पाटल्या, तोडे, अंगठी तसेच तिच्या गळ्याभोवती असलेल्या जाड चार पदरी हाराकडे गेली. ते हे सगळे पाहण्यात एवढे दंग झाले होते की त्यांचे लक्ष तिच्या बोटांच्या लांबसर आणि काळ्या कुट्ट नखांकडे गेलेच नाही. केरू हुसण्याला म्हणाला की तू इथेच थांब, मी मागच्या बाजूने जाऊन दार उघडतो. केरू वरांडा उतरून घराला वळसा घालून मागच्या बाजूला आला. तिथे अंधार होता. तिथल्या दाराला कुलूप होते. केरूने दोन दारांच्या फटीत कटावणी सरकवली आणि एक जोराचा हिसका दिला. दाराची कडी उघडली. खूप दिवस न फिरलेली बिजागरी दार उघडताना आवाज करत होती. केरू दारातून आत गेला. आता त्याला समोरच्या खोलीतून येणारा थोडा प्रकाश दिसत होता. तो त्या खोलीच्या दाराशी आला आणि त्याने दाराला हलका धक्का दिला. त्याने आत पाहिले तर ती बाई अजूनही खाटेवरच बसली होती, पण आता ती त्याच्याकडे बघत होती आणि हसत होती. काळ्या डोळ्यातली पांढरी बुबुळं आणि त्या वासलेल्या तोंडातले काळे दात. इतक्यात अंधार झाला. काहीतरी येऊन त्याला बिलगले. एक विचित्र स्पर्श. केरू मोठ्याने किंचाळला आणि एकाएकी आवाज गेला. तिथे आता होता तो फक्त निशब्द अंधार. इथे हुसण्या सुद्धा केरू गेल्यावर काही वेळ त्या खिडकीतून आत पाहत तसाच उभा राहिला होता. पण इतक्यात त्या बाईने तिचा हात एकदा कानापाशी नेला आणि तेव्हा त्याला तिची ती काळी काळी नखं दिसली. तिची ती अणकुचीदार काळी नखं बघून हुसण्याच्या लक्षात आले की हे काहीतरी वेगळेच आहे. त्याला वाटले लगेच जाऊन केरूला परत बोलवावे आणि मुकाट्याने इथून निघून जावे. पण इतक्यात केरूने दरवाजा उघडला होता आणि त्या आवाजाने ती बाई खाटेवर एकदम ताठ झाली. तिच्या खोलीत येणारे दार जसे हळूहळू उघडले गेले तशी ती उभी राहिली आणि त्या शेवटच्या क्षणी, प्रकाश मालवला जायच्या क्षणी हुसण्याला तिथे खरोखर काय होते ते दिसले. घाबरलेला हुसण्या ओरडत धडपडत कसा तरी त्या व्हरांड्यातून उतरला आणि वाट फुटेल तिथे पळू लागला. त्याच्या मनात आता फक्त एकच विचार होता की लवकरात लवकर ती रेतीतली होडी पाण्यात ढकलायची आणि त्या भयंकर घरापासून दूर जायचे. पण व्हरांडा उतरल्यावर डावीकडे किनाऱ्याकडे वळण्याऐवजी तो उजवीकडे वाडीतल्या आपल्या घराकडे वळला. त्या घराच्या व्हरांड्यातही कोणीतरी उभे होते, पांढऱ्या कपड्यातले, हात पुढे करून. ते बघून हुसण्या घाबरला आणि किंचाळतच माघारी फिरला. कसा तरी त्या होडीपर्यंत पोहोचला. त्याने होडी पाण्यात लोटली आणि होडीत बसून त्याने वल्हवायला सुरुवात केली. पण किनाऱ्यापासून दूर जायचे म्हणजे त्याला किनाऱ्याकडे तोंड करणे गरजेचे होते. त्याची नजर पुन्हा पुन्हा घराच्या त्या काळ्या आकाराकडे जातच होती आणि आता एकदम त्याच खोलीत प्रकाश झाला. दार उघडून कोणीतरी बाहेर आले. तो केरू होता. हुसण्याकडे पाहत होता आणि दोन्ही हाताने खुणवून त्याला परत बोलवत होता. सात आठ फूट उंच केरू, सहा सहा फुटांचे हात असलेला केरू त्याला बोलवत होता. केरूचे ते भयानक रूप बघून हुसण्या अजूनच घाबरला आणि त्याने जीव खाऊन होडी वल्हवायला सुरुवात केली. सोनालीने विचारले, मग पुढे काय झाले? रखमा म्हणाली, काही नाही, ते दोघे आले होते त्या दुसऱ्या घरावर डाका घालायला, पण त्या घराच्या आतल्या गोष्टी कोणालाही माहीत नव्हत्या. त्या फक्त मला आणि बाईंनाच माहीत होत्या. आसपास फक्त हेच माहीत होते की दांडेकरांच्या घरात पैसा अडका भरपूर आहे. मालकाच्या भावाची बायको घर सोडून गेली आहे आणि मालकाच्या भावाने सुद्धा आत्महत्या केली आहे. त्या रात्री बाई नेहमीप्रमाणे व्हरांड्यात झोपाळ्यावर बसून होत्या. मी झोपायला जाणार इतक्यात त्यांनी मला हाक मारली आणि म्हणाल्या की त्या घरामागे कोणीतरी गेले आहे, आता काय करायचे? असे घाबरूनच मी बाईंना विचारले. काही नाही असे बोलून त्या तशाच झोपाळ्यावर बसून राहिल्या. मी दारातच उभी होते आणि एकदम ती एखाद्याचं शरीर लोखंडी चरकात पिरगाळलं जावं तशी किंचाळी ऐकू आली. मी घाबरून ओरडले तसे बाईंनी हात वर करून मला गप्प केले आणि मग त्या घराच्या मागच्या बाजूने कोणीतरी धडपडत हेलकांड्या खात आपल्या घराकडे येताना दिसले. तेव्हा मात्र बाई वरांड्याच्या तोंडाशी जाऊन उभ्या राहिल्या. तो जो कोणी होता तो दहा पंधरा पावलांवरच थांबला. त्याने एकदा आपल्या घराकडे पाहिले आणि मग पुन्हा ओरडत ओरडत वळला आणि पळून गेला. तो गेल्याचे बघून मला हायसे वाटले. पण बाई म्हणाल्या, तो गेला पण तो एकटा आला नव्हता. म्हणजे? मी विचारले. बाई म्हणाल्या, तो एकटा आला नव्हता, त्याच्याबरोबर अजून एक जण होता, पण तो दुसरा परत गेला नाही आणि आता तो जाणारही नाही, कारण तो त्या घरात गेला आहे. त्या स्वतःशीच मान हलवत परत येऊन झोपाळ्यावर बसल्या. आता परत दार बंद करणं आलं असं काहीतरी स्वतःशीच पुटपुटल्या. मला जवळ बोलावून म्हणाल्या, इतकी वर्ष मी त्या घराची दारं बंद करून ठेवली होती, पण आता कोणीतरी महामूर्खाने ते दार पुन्हा उघडले आहे. त्यामुळे ज्याला कोंडून ठेवले होते ते उघड्यावर आले आहे. तेव्हा आजची रात्र सावध राहा. बाहेरून काही आवाज आला तरी बाहेर येऊ नकोस. कुणी हाक मारली तरी आवाज देऊ नकोस. आवाज मालकांचा वाटेल, तुझ्या नवऱ्याचा वाटेल, मतीचा वाटेल, अगदी गोविंदाचा सुद्धा वाटेल, पण ओ द्यायची नाही. इथे आपल्या दोघींशिवाय दुसरे कोणीही नाहीये हे विसरू नकोस. असे सांगून त्यांनी मला झोपायला सांगितले. सोनाली, ती रात्र खूप वाईट गेली.
घराभोवती रात्रभर काहीतरी घिरट्या घालत होते. कधी दोन पायांवर तर कधी प्राण्यांसारखे चार पायांवर, तर कधी पक्ष्यांसारखे पंखांची फडफड करत. आवाज सुद्धा येत होते. कधी लहान मुलाचा कळवळून रडण्याचा आवाज तर कधी बाईचा विव्हळण्याचा आवाज. पण मी मात्र पांघरुणात डोके घालून आणि कानात बोटे घालून निपचित पडून होते. झोप काही त्या रात्री लागली नाही. मधून मधून मात्र डोळा लागत होता. पण एकदाचे उजाडले. मी आवरून स्वयंपाकघरात आले तर बाई अंघोळ करून पूजा करून तयार झाल्या होत्या. मला पाहताच म्हणाल्या, चल ग रखमे, तुला एकदा दाखवून ठेवते. वेळ आली तर तुला माहीत हवे सगळे. रखमाला भीती वाटत असली तरी तिला बाईंच्या मागे जाणे भाग होते. बाई दुसऱ्या घराकडे निघाल्या. त्या घराच्या मागच्या व्हरांड्यात पावलांच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. दार उघडेच होते. बाई आत गेल्या. रखमा त्या घरात पहिल्यांदाच जात होती. त्या घराचा सगळा इतिहास तिला माहीत होता. शिवाय मथीचा आणि कालच्या प्रसंगाचा विचार सुद्धा तिच्या मनात होता. त्यामुळे तिच्या अंगावर सारखा काटा येत होता. ती आत गेली तसे बाईंनी तिला सांगितले की कुठल्याही गोष्टीला हात लावू नकोस, कुठलीही बंद असलेली कपाट दारं उघडू नकोस, दारं उघडी असतील तर आत डोकावू नकोस, फक्त माझ्या बरोबर राहा. त्या घरातली हवा कोंदट होती. खवखवणारा, नाका घशाला झिंझिण्या आणणारा वास सुद्धा होता. बाई प्रत्येक खोलीत जाऊन सगळीकडे पाहत होत्या आणि बाहेर येत होत्या. माझा मात्र जीव प्रत्येक खोलीत पाय टाकताना आत काय दिसेल या विचाराने गोळा होत होता. खालच्या मजल्यावरच्या सगळ्या खोल्या बघून झाल्या. मग बाई जिन्याने वर गेल्या. त्यांना वर जाताना पाहून मी घाबरून ओरडले तसे घरात कुठेतरी काहीतरी खुडबुड झाली. तशा त्या म्हणाल्या, रखमे, माझ्या बरोबर आहेस म्हणून तुला काही धोका नाहीये, नाही तर तुला तिकडच्याच घरी ठेवले असते. पण आज तू एकटी असता कामा नये म्हणून बरोबर आणलंय. चल. आता दुसरा मजला सुद्धा पाहून झाला. तिथल्या प्रत्येक खोलीत केर कचरा, कागद, कपडे पडले होते. कोपऱ्या कोपऱ्यातून मोठमोठी कोळ्यांची जाळं लोंबकळत होती. आता बाई तिसऱ्या मजल्याकडे म्हणजेच माळ्याकडे निघाल्या. माळा संपूर्ण घरावर पसरला होता. छप्पर उतरतं होतं. मध्ये उंच आणि दोन्ही बाजूंना उतरत गेलेलं. दोन्हीकडच्या दोन त्रिकोणी भिंतीत धुळीने, कोळ्यांच्या जाळ्यांनी जवळजवळ झाकल्या गेलेल्या काचांच्या चौकोनी खिडक्या होत्या. त्यामुळे तिथे अंधुक अंधुक प्रकाश होता. मी त्या जिन्याच्या पायरीवर उभे राहूनच माळ्यावर सगळीकडे पाहत होते. बाई मात्र वरच्या फरशीवर उभ्या होत्या. त्या एकदम मागे वळल्या आणि मला म्हणाल्या, खाली उतर, चल निघूया, घाई कर.
बाईंना असे बघून मी अजूनच घाबरले आणि धडपडतच तळमजल्यावर आले. माझ्या मागे मागे बाई सुद्धा आल्या. बाईंनी मला सांगितले होते, काही उघडं दिसलं तरी आत बघू नकोस. पण तळमजल्यावर कपाट होते, त्याची दारं उघडीच होती. त्यातल्या मधल्या कप्प्यात कपड्यांचा ढीग होता. माझी पाऊले तिथेच थबकली. मथी, तिच्या अंगावर असल्याच कापडाचा परकर पोलका असायचा. मला असे थबकलेले पाहून बाईंनी मला पाठीला धक्का दिला आणि घराबाहेर आणले. कपड्यांचा तो मोठा ढीग बघून माझ्या मनाला वाटत होते, नुसत्या कपड्यांचा एवढा मोठा ढीग होणार नाही, कपड्यांच्या आत काहीतरी काहीतरी नक्की असणार. हे सगळे सांगताना रखमाचे डोळे ओले झाले होते. शेवटी आईचेच काळीज ते. रखमा पुढे सांगू लागली. व्हरांड्यात आल्यावर बाईंनी दार नुसते लोटून घेतले. त्या तशाच घाईघाईत घराकडे निघाल्या आणि व्हरांड्यात येऊन थांबल्या. घरी पोहोचताच मी बाईंना सांगायला सुरुवात केली की त्या घरातल्या त्या कपाटात त्या कपाटात मथीच्या कपड्यात. पण बाईंनी मला पुढे बोलूनच दिले नाही. म्हणाल्या, तुला सांगितले होते ना आत पाहायचं नाही म्हणून. त्या घराचे काही खरे नाहीये बघ. काय दिसेल आणि काय नाही, खरे असेल खोटे असेल, पण चांगलं असणार नाही हे नक्की. मनाशी ही खुणगाठ बांध, त्या घरात काहीही चांगलं असणार नाही. आणि मग मला म्हणाल्या, चल आता आपल्याला काही काही करायचे आहे. बाईंचे वडील पंचाक्षरी होते. त्यांनी वाडीला एक दोनदा भेटी दिल्या होत्या. त्यांनीच बाईंना हे सगळे शिकवले असणार. बाई ते सगळे उपाय करत होत्या, मलाही दाखवत होत्या. म्हणत होत्या, माझ्या मागे तूच असणार आहेस इथे वाडीवर. माणसे काही शाणी नाहीयेत, ते पुन्हा पुन्हा अशी चूक करतच राहणार. त्यामुळे पुन्हा अशी वेळ यायचीच आहे. तुला सगळे माहीत हवे. दारं उघडलेली आहेत, ती आता परत बंद करायला हवीत. जे बाहेर मोकाट सुटलं आहे त्याला पुन्हा आता जेरबंद करायला हवं. तू सगळं बघून ठेव. इथे वाडीवर राहायचं म्हणजे हे माहिती हवंच. थोड्या अविश्वासानेच हसत सोनालीने रखमाला विचारले, मग केले का बंद जे काही बंद करायचे होते ते? रखमा म्हणाली, सोनाली, ही हसण्यासारखी गोष्ट नाहीये. रखमाने आत जाऊन एक लाल फडक्यात बांधलेली चपटी वस्तू आणली. सोनालीने विचारले, हे काय आहे? रखमा म्हणाली, आज ना उद्या द्यावेच लागणार होते, ते आत्ताच तुला देऊन टाकते. हे तुझ्या आजीने लिहून ठेवलेले काही कागद आहेत. मला म्हणाल्या होत्या, योग्य माणसाच्या हातात दे. परवा तुझ्या हातून तुझ्याही नकळत तुझ्या आजीचे चित्र रेखाटले गेले, तेव्हाच मला समजले होते की तुझ्या आजीनंतर तूच आहेस. सोनाली घाबरून दोन पावले मागे गेली आणि म्हणाली, मी कुणी नाहीये, मला नाही या कशात पडायचे. रखमा म्हणाली, या गोष्टी आपल्या हातात नसतात, नुसते वाचून पाहायला काय हरकत आहे. तुझ्या आजीनेच लिहून ठेवलेल्या या खऱ्या गोष्टी आहेत. रखमाने सोनालीच्या हातात ते लाल पार्सल दिले.
सोनाली ते घेऊन तिच्या वरच्या खोलीत आली. आता दुपारचे तीन वाजले होते. यात काय लिहिले असेल याची उत्सुकता तिच्या मनात होती. तिची आजी काही साधारण बाई नव्हती हे आता तिच्या लक्षात आले होते आणि यात जे काही लिहिले असेल ते रात्रीच्या अंधारात एकटीने वाचण्यासारखे नक्कीच नसणार याची तिला खात्री होती. त्यामुळे तिने ते लाल पुडके सोडवायला घेतले. कितीतरी वर्ष कोणत्या तरी कपाटात ते ठेवून दिलेले असले तरी त्यावरून सतत कोणाचा ना कोणाचा तरी हात फिरत होता. तिने गाठी सोडवताच आतले कागद समोर आले. मजकूर सुवाच्य अक्षरात सलग लिहिलेले होते. सोनालीने वाचायला सुरुवात केली.